चला, आज आपण कोरियन भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलणे शिकूया. न्याचिनगु हा शब्द कोरियनमध्ये माझा मित्र असा होतो. लक्षात ठेवा, चीनचा उच्चार चीन सारखा करा आणि गुचा उच्चार जरा वेगळा आहे, जवळपास कू सारखा, पण जिभेचा टोकाचा वापर कमी करून. डॅश नॅचिनगु इयेयो या वाक्याचा अर्थ आहे डॅश माझा मित्र आहे. आश्चर्य म्हणजे नॅचिनगु हा शब्द मुलगा आणि मुलगी दोन्ही मित्रांसाठी वापरला जातो. तर माझी मैत्रीणसाठी देखील आपण नॅचिनगु वापरू शकतो. चॉ युन ही नॅचिनगु इयेयो याचा अर्थ होतो चॉ युन ही माझी मैत्रीण आहे. काजोक म्हणजे कुटुंब. काचा उच्चार खाच्या जवळचा आहे आणि जोकचा उच्चार जवळपास जॉक सारखा, पण जिभेचा टोकाचा वापर कमी करून. इगॉस उन्या काजोक सजिन इयेयो याचा अर्थ होतो हा माझ्या कुटुंबाचा फोटो आहे. जर तुम्ही मुलगा असाल तर मोठ्या भावाला ह्यांग म्हणतात. यचा उच्चार जरा कठीण आहे, तो जवळपास य आणि य च्या मध्ये येतो. नॅ ह्यांग टॅस इयेयो याचा अर्थ आहे माझा मोठा भाऊ अन आहे. तर मित्रांनो, आज आपण काही नवीन कोरियन शब्द शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.